तटकरे साहेब, त्याचबरोबर तुमच्या आमचं सर्वांचं बीड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय टोपे साहेब, नवाब मलिक साहेब, आदरणीय चित्राताई, त्याचबरोबर सर्व सन्मान्य व्यासपीठ. हल्लाबोल यात्रा मराठवाड्याच्या दुसऱ्या टप्प्यातून आपल्या बीड जिल्ह्यात आज दुसरा दिवस आहे. हल्लाबोल यात्रेच्या निमित्तानं जो हा कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाला आदरणीय दादांना, सर्व नेत्यांना तुम्हाला ऐकायचं असल्यामुळं मला जास्त काही बोलायचं नाही, पण या सरकारनं जी चालवलेलं आहे, सरकारचे प्रतिनिधी बीड जिल्ह्यातले जे सरकारचे प्रतिनिधी आहेत ते काय काय काम करतायत आणि आपल्याला काय काय वेदना आहेत, या भागामध्ये काय काय समस्या आहेत, या समस्याचे मी फक्त आदरणीय दादांना असेल, धनंजय मुंडे साहेबांना असेल किंवा तटकरे साहेबांना एक विनंती करणार आहे. या भागामध्ये बीड जिल्ह्यातील तसा आष्टी मतदारसंघ विचार जर केला तर डोंगराळ मतदारसंघ आहे. या डोंगराळ मतदारसंघामधील जनता राष्ट्रवादी काँग्रेसवर भरघोस प्रेम करणारी जनता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पाटोदा तालुक्याच्या जीवावर या मतदारसंघात 2-3 वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आलेला आहे. असं राष्ट्रवादी काँग्रेस मय असणारा हा तालुका आहे. आष्टी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जी आहे त्या ताकदीच्या जीवावर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आणखी आपल्याला चांगली करून या सरकारवर जागा करायचे झोपलेल्या या सरकारला आमच्या येथील लोकलच्या सर्व प्रतिनिधींनी या इथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, आता महेंद्र गर्जे साहेबांनी जी सांगितलं की इथं डुकरांचा प्रादुर्भाव भरपूर आहे, डुकरांची संख्या हा एक एवढी समस्या होऊन बसलेली या भागाची. डुकरांसाठी डुकरांना मारणे किंवा काय करणे याच्यासाठी काही ना काही करून विधान परिषद असेल की विधानसभा असेल तिथं आवाज उठवून आम्हाला या बीड जिल्ह्यातील या भागामध्ये सर्वात जास्त डुकरांची संख्या आहे. एक जर डुकरी गेली तर 100 एका येताना एका वर्षाला 100-100 डुकरं तयार होतात आणि एकदा डुकरं झाले तर हजारो संख्या वाढती. म्हणजे एवढी ती काँग्रेस गवत होतं मागं, आपलं तसं गवतासारखं ही डुकरांची संख्या वाढती. याच्यासाठी काहीतरी उपाययोजना करा आणि डुकरापासून मुक्त आमचा पाटोदा तालुका बीड जिल्हा करा, एवढीच विनंती करायची. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सरकारला जाग येण्यासाठी आमच्याकडे ऊसतोडांची एक संख्या इथं जास्त आहे, ऊसतोड मजुरांची. ऊसतोड मजुरांचं एक महामंडळ स्थापन केलं म्हणून आदरणीय पालकमंत्र्यांनी आमच्या सांगितलं, आमच्या धनंजय मुंडे साहेबाला ती कुठं ऑफिस सापडलं नाही, आमच्या जनतेला ऊसतोड मजुरांना कुठं सापडलं नाही. अशा पद्धतीचं काम आमच्या बीड जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी सत्तेतले करत आहेत. जलयुक्त काय झालं काकांनी सांगितलं. हा कार्यक्रम इथं जे आयोजित केला आणि या आयोजित कार्यक्रमातून आपल्याला एकच सर्वांना विनंती करायची की आमचे जे प्रश्न आहेत त्याचा हल्ला बोलण्याच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्र शासनापर्यंत घेऊन जाऊन त्या झोपलेल्या सरकारला जागा करून आमच्या प्रश्नावर इथं आवाज उठला पाहिजे अशी आमची विनंती आहे. या माध्यमातून आदरणीय दादा आपले प्रश्न मांडतील, सर्व आदरणीय तटकरे साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, आपल्या प्रश्नाला वाचा फोडतील. या भागामध्ये आणखी ज्वारीचा प्रश्न आहे, सर्व विविध प्रश्न आहेत. बीड जिल्ह्यामध्ये कापूसाला काय भाव मिळाला, हमी भाव कशाला मिळतो, हा सर्व प्रश्नावर विचार जर करायचा झाला तर शेतकऱ्याची सोडवणूक या जाचक सरकारमधून करा, एवढीच तुम्हाला विनंती करायची. झोपलेल्या अधिकाऱ्यांना असेल किंवा सर्व मंत्र्यांना असेल, आपल्या सर्वांच्या साक्षीने हे करायचं. हा आयोजित कार्यक्रम करण्यासाठी अगदी थोडक्या वेळेत आवाज दिला म्हणून एवढे पाठवते ते लोक, एवढे तरुण आणि एवढे सर्व जनता एका तुमच्या हाकेला ओ देण्यासाठी, तुम्हाला ऐकायसाठी आलेली आहे, तुम्हाला मानणारा हा सर्व वर्ग आहे. महेंद्रजी गर्जे साहेब असेल, त्यांनी एवढं मोठं चांगलं नियोजन इथं केलं, त्यांचंही कौतुक करायला जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून करायला पाहिजे. आदरणीय साहेब, आदरणीय सर्व आदिलदादा असतील, तटकरे साहेब असतील किंवा धनंजय मुंडे साहेब असतील, त्यांना सर्वांना विनंती करायची, या मतदारसंघावर तुमचं लक्ष आणखी भरपूर असावं. जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला सर्वांना विनंती करणार आहे की हा मतदारसंघ आपल्याला राष्ट्रवादीचा आहे, राष्ट्रवादीचाच राहणार, पण त्याच्यासाठी तुमची सर्वांची ताकद, आमचं काही चुकलं गडबडीत एका दिवस आम्हाला माफ करून आम्हाला तो सर्वजण लढायची ताकद द्या, एवढीच विनंती करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांनी आमचा आवाज या सरकारपर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद बाप्पा.